जेवढे शक्य आहे तेवढे, ज्यांना होत नाही ते राहू द्या. बस. हे बोट असे असे सरळ यावेत.
ठीक आहे मध्ये टी शर्ट लय जंकी
मला माहित नाही तर लई इतिहास आहे.
का त्यानं मात्र उद्यापासून रोज करा.
फक्त समोर मगर सर, फक्त समोर, पूर्ण हात नाही हलवायचा.
याचा हा आपले खुबे याचा हे करायचं थोडं
महेश चौकून घे फिरून.
विरुद्ध दिशेने. याच्या विरुद्ध दिशेने आपण ज्या
उलट्या योगाचं ही करा.
विरुद्ध दिशेने कोपरे चिटकवा,
पद्धतीने त्याच्या विरुद्ध दिशेने
शेळके सर बसले खाली तुझे का
तोंडासमोर चिटकून खाली घ्या, तोंडासमोर चिटकवायचे आणि खाली घ्यायचं. पूर्ण खांद्याला चिटकवायची.
स्लोली करायचं, फास्ट करायचं नाही, स्लोली
कान
सावकाश
करायचं. शिराला ताण पडते, स्लोली करायचं.
प्रत्येकाने कान आपला खांद्याला चिटकवला पाहिजे. डावा कान डाव्या, दोन्ही टाचा एकमेकाला चिटकवायचे, घोटे चिटकवायचे, अंतर ठेवू नका चव्हाण सर, तिलाही सोपं जात आहे. हा
मग
चिटकवायला विरुद्ध दिशेला
ते बुड हलायले पण तुम्ही फिकिरच करू नको या नादाला लागू.
काही बी नाही त्यांना, फक्त एक जीभ आहे सगळ्याला बोलायला.
खातच नाही ते.
नाही त्यांच्याकडे फक्त कॅमेरा आहे, बाकी काही नाही.
एक चपाती खाते फक्त.
विरुद्ध दिशेने.
एका पायावर उभारण्याचा प्रयत्न करा.
हो ना, योगाचे अपॉइंटमेंट करून टाका.
माऊली योग टीचर आहेत,
आज टीचर आहेत ते.
आज टीचर आहेत ती.
त्याचं पत्र देऊ ना कोणाला, खरं तर त्याला हार घालूनच करायला लावायला पाहिजे कंटिन्यू.
स्वतः आपण बॅलन्स करू शकता का बघा.
गुडघ्यावर पाय ठेवून तसं हे हे.
पाय पाय एकदम सरळ आणि फिरवा. किती वेळ उभारू शकता, फिरवा पाय.
परत विरुद्ध दिशेने.
नाही नाही, तसं उभं राहायचं तर कोण आहे करा पाय वर आता बघ कोण कोण उभं राहते. करा करा असं.
पेपर
ही ही जर जमलं ना तर त्याची फ्लेक्झिबिलिटी कायम आहे म्हणायचं.
कानावरी घ्या, वरी आकाशाला चिटका.
हे नको नको, पत्र पत्राला हात लागेल.
ताना
नाही, थांबा थांबा.
ताणण्याचा प्रयत्न करा. कमरेतून, छातीतून, हातातून, हाताच्या घोट्यातून सरळ वरी करा.
थांबा, फोटो घ्यायचा आहे. एक दोन तीन म्हणा माऊली. एक
आता
ह्याला धरा, ह्याला धरा.
विरुद्ध दिशेला पुढं, विरुद्ध दिशेने.
अरे पिके असं असं नाही हलवायचं रे, माझ्याकडे बघ की असं असं पाय हलवायचं.
हा, तुम्ही सांगा बापू, तुमची
ह्यापासून सांगायला पाहिजे.
तू लोक असं असं करायला.
हा, असं करा.
पीकेला पीकेला योगाची गरज नाही, उलट.
नाही नाही, हॉटेल सगळे बंद. मुबलक साठा.
गोट्या असं करा, अशा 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 गोट्या करा.
उत्पादन वाढवायची गरजच नाही.
गुडघ्याची वाटे आकुंचन.
आकसून घ्या म्हणा.
गोटे हलवून.
ठेव.